तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत आहेत का, किंवा वांग आहेत, चेहरा वयापेक्षा जास्त थकलेला दिसतो, ओढलेला किंवा निस्तेज दिसतो, किंवा काही ना काही प्रॉब्लेम्स त्वचेचे वारंवार तुम्हाला होत असतात? जर उत्तर हो असेल ना, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण अशा 5 नैसर्गिक सुपर फूड्स बद्दल बोलणार आहोत, जे आपल्या त्वचेसाठी कुठल्याही महागड्या सप्लिमेंट्स किंवा क्रीम्सपेक्षा कितीतरी पटीनं जास्त प्रभावी असतात. आणि या सगळ्या गोष्टी आहेत, सुपर फूड्स आहेत, ते सहजपणे आपल्या घरात उपलब्ध असतात. आणि विशेष म्हणजे यांचे फायदे आयुर्वेदाने मान्य केलेले आहेतच, तसंच रिसर्चनं सुद्धा त्यावर मोहर उमटवली आहे. तर चला या प्रवासाची सुरुवात करूया नैसर्गिक ग्लोकडे. मी DrSmitaBora, Ayurveda तज्ज्ञ, आणि तुमचं स्वागत आहे arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. आपण आज 5 सुपर फूड पाहणार आहोत. त्यातलं सुपर फूड नंबर 5 ते आहे आवळा. आयुर्वेदात आवळ्याला अमृता म्हटलंय. फक्त फळ नाही बरं का, खूप स्ट्रॉंग औषध आहे. शरीराला आतून पुन्हा नवजीवन देणारं रसायन आहे. डोळ्यांचं आरोग्य असो, केसांची स्ट्रेंथ असो, आपलं पचन किंवा इम्युनिटी, सगळ्या बाबतीत आवळ्याचे अमेझिंग रिझल्ट असतात. अर्थात त्वचेसाठी पण हा खूप छान काम करतो. संत्र्यापेक्षा जवळजवळ 20 पट जास्त व्हिटॅमिन एका आवळ्यात असतं. व्हिटॅमिन सी हेच ते न्यूट्रिएंट आहे ज्यामुळे आपल्या त्वचेत कोलॅजन तयार होतं. आता कोलॅजन म्हणजे काय, तर आपल्या त्वचेला टोनिंग किंवा ग्लो आणि तरुणपणा देणारं प्रोटीन आहे. म्हणूनच बाजारात कोलॅजन बूस्टर्स मिळतात किंवा व्हिटॅमिन सी सिरम मिळतं, त्यामध्ये हेच व्हिटॅमिन सी वापरलं जातं. आता जेव्हा निसर्गानं आपल्याला इतकं उत्कृष्ट व्हिटॅमिन सीचा स्रोत दिलेला आहे, तेव्हा महागड्या सप्लिमेंटची गरज काय? दररोज फक्त एक आवळा खाल्ल्यानं शरीर आपोआप ही सगळी प्रक्रिया सुरू करतं, जी आपण बाहेरून सप्लिमेंट्सद्वारे मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. Glutathione बद्दल तुम्ही ऐकलंय का? हे एक खूप पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे ज्यामुळे त्वचा उजळते. शरीरात व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढलं की लिव्हरच स्वतःहून अधिक Glutathione तयार करतं. म्हणजेच आवळा नियमित खाल्ला तर कोलॅजन बरोबर Glutathione सुद्धा नॅचरली वाढतं. म्हणून ग्लुटाथायनच्या गोळ्यांमध्ये व्हिटॅमिन सी मिक्स केलेलं असतं. म्हणूनच तुम्हाला कुठल्याही सप्लिमेंटची, गोळ्यांची गरज लागणार नाही. आवळा नॅचरली तोच रिझल्ट देतो, तेही कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल्स नसतात यामध्ये. याशिवाय आवळ्यामधले अँटीऑक्सिडंट्स इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत ना की ते आता ब्लूबेरी, गुजबेरीचा खूप बोलबाला आहे ना, त्याच्यापेक्षा 50 पट 75 पट जास्त अँटीऑक्सिडंट्स एका आवळ्यात आहेत. हे अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सना किंवा घातक पेशींना नष्ट करतात, ज्यामुळे त्वचेला होणारं नुकसान कमी होतं. म्हणून जे लोक नियमितपणे आवळा खातात ते तरुण राहतात. म्हणजे काय, तर त्यांचे केस चांगले राहतात, त्वचेवर सुरकुत्या उशिरा येतात, ते वयापेक्षा तरुण दिसतात.
आता आवळा कसा घ्यायचा? तर तुम्ही सीझनमध्ये आवळ्याचा रस करून त्यात कधी आलं, पुदिना, कधी मध घालून घेऊ शकता किंवा शुद्ध आवळा पावडर रोज 1 चमचा घेऊ शकता. आणखी एक सोपा पर्याय म्हणजे जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा भाजीत किंवा डाळीमध्ये शिजवताना एक पूर्ण आवळा त्यात टाकायचा. शिजवल्यानंतर तो आंबटही राहत नाही आणि त्याचे सगळे फायदे पण मिळतात. याशिवाय तुम्ही रोज 1 चमचा च्यवनप्राश घेतला तर आवळ्याबरोबर त्यातले बाकी जे औषधं आहेत त्याचे सुद्धा फायदे शरीराला मिळतात. फक्त च्यवनप्राश शास्त्रोक्त पद्धतीनेच बनवलेला असावा, ताजा आवळा वापरलेला असावा त्यामध्ये आणि डॉक्टरांनी केलेला असावा, हे महत्वाचं. आता सुपर फूड नंबर 4, मनुका, काळ्या मनुका. जर तुमची त्वचा खूप उष्णता खूप असेल, तुम्हाला पित्त वाढत असेल, वारंवार पिंपल्स येत असतील, लालसर डाग पडत असतील तर रक्तप्रसाधन करणारं हे फळ आहे. म्हणजे उष्णता कमी करणारं, रक्तशुद्धी करणारं. यामध्ये लोह आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं आणि त्वचेला खूप चांगला ब्लड सप्लाय होतो. जेव्हा रक्तशुद्धी झालेली असते तेव्हा चेहरा आपोआप गुलाबी आणि तजेलदार दिसतो. याशिवाय या काळ्या मनुकांमध्ये पॉलिफेनॉल्स असतात, काही अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे घातक पेशींना निष्क्रिय करून हे एजिंग प्रोसेस आहे ना जी त्वचेची, ती कमी करायला मदत करतात. हे शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणारं एक औषध आहे बरं का. म्हणजे शरीरात साचलेले विषारी घटक, मुख्यतः वाढलेलं पित्त यामुळे सौम्यपणे बाहेर काढलं जातं. म्हणून मग अंगावर रॅश येणं, खाज येणं किंवा पिंपल्स या समस्या कमी होतात. रोज सकाळी एक 10-12 काळ्या मनुका तुम्ही भिजवून खाऊ शकता. भिजवल्यामुळे त्याचं पचन सोपं होतं आणि ॲब्सॉर्प्शन सुद्धा सोपं होतं. जर रिकाम्या पोटी तुम्ही सलग घेतलं तर 2-3 आठवड्यात त्वचेचा रंग, त्वचेचं टेक्स्चर सुधारायला लागतं. या पित्तशामक आहेत म्हणून ज्यांना वारंवार फोड किंवा रॅश येते त्यांनी हे अवश्य करून पहा. आता सुपर फूड नंबर 3, जे त्वचेला आतून पोषण देतं ते आहे बदाम तेल. आयुर्वेदात बदामालाच वातारी म्हटलंय, म्हणजे वातशामक आहे, वाताचा शत्रू आहे. त्यातला मधुर आणि स्निग्ध गुण त्वचेचा कोरडेपणा, रखरखीतपणा, सुरकुत्या कमी करायला मदत करतो. बदाम तेल अर्थात बाहेरून लावल्यावर त्याचा फायदा होतोच आणि पोटातून घेतलं तर पूर्ण शरीरातली रुक्षता कमी करायला मदत होते, वात कमी होतो, लवचिकता वाढते. यामध्ये भरपूर व्हिटॅमिन ई आहे, पॉवर हाऊस आहे व्हिटॅमिन ईचं, त्यामुळे एजिंग प्रोसेस स्लो होते. त्याच्यामधले फॅटी ऍसिड्स आहेत ते त्वचेचं जे बॅरियर आहे ना, संरक्षण प्रणाली, ती स्ट्रॉंग करतात आणि पेशी नवीन तयार करायला यामुळे मदत मिळते. रोज 1 चमचा शुद्ध आणि गोड बदामांचं तेल तुम्ही पोटातनं घेतलं तर त्वचेला हायड्रेशन मिळतं, त्वचा सॉफ्ट आणि फ्लेक्झिबल होते. ज्यांची त्वचा विशेषतः कोरडी आहे किंवा एजिंग सुरू झालेलं आहे, सुरकुत्या पडतायत, त्यांच्यासाठी बदाम तेल अक्षरशः वरदान आहे. हे बाहेरून लावण्याबरोबरच तुम्ही पोटातून घेण्यासाठी सुद्धा वापरू शकता. लावण्यासाठी यापेक्षा पण चांगलं तेल आहे ते म्हणजे कुंकुमादी. त्यामध्ये शुद्ध केशर आहे आणि आपण त्याच्यात बदाम तेल पण ऍड करतो आपल्या कुंकुमादीमध्ये. काही जण रेग्युलर फेशियल करण्यासाठी सुद्धा कुंकुमादी तेल वापरतात आणि त्याचे फीडबॅक सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. म्हणूनच आता आपण Arham Ayurvedचं फेशियल किट लॉन्च करण्याचा विचार करतोय. तुम्हाला असं Ayurvedic फेशियल किट घ्यायला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये लिहा.
आता आपलं सुपर फूड नंबर 2, डाळिंब. डाळिंब हे विशेषतः पित्तशामक आहे. अम्लवर्ग जो आहे ना, आंबट पदार्थ, त्यामध्ये मनुका, आवळा आणि डाळिंब हे तीनच पदार्थ असे आहेत जे आंबट असले तरी पित्तवर्धक नाहीत, उलट पित्तशामक आहेत. आणि त्वचा बिघडण्याचं कारण बरेचदा पित्तदुष्टी, वारंवार वाढणारी उष्णता आणि रक्तातल्या अशुद्धी असतात. तर डाळिंब हे खूप छान पित्तशामक, रक्तप्रसादक औषध आहे, शीतल आहे गुणधर्मानी, पचन सुधारणारा आहे. शिवाय त्वचेच्या खोल थरांमध्ये जाऊन हे घटक पेशींची दुरुस्ती करणारे आहेत, कोलाजन स्ट्रॉंग करणारे आहेत. म्हणून तुम्ही जर रोज एक डाळिंब खाल्लं तर काही आठवड्यात जे जुने डाग असतात पिंपल्सचे ते कमी व्हायला लागतात, फिकट व्हायला लागतात, वांग कमी व्हायला लागतात आणि एक ग्लो येतो. याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे कोलाजन आहे, Glutathione आहे, ते पण वाढतं, निस्तेजपणा कमी होतो. सगळ्यांसाठी अगदी बेस्ट आहे डाळिंब. आता डाळिंबाचा ज्यूस किंवा दाणे दोन्ही चांगले असले तरी डाळिंबाचे दाणे जास्त बेटर, कारण त्यामधले नैसर्गिक घटक आणि फायबर यामध्ये शाबूत राहतं, त्यामुळे पचन सुधारतं, रक्तशुद्धी होते आणि त्वचा छान होते. जेव्हा डाळिंबाचा सीझन असतो ना, तेव्हा तुमच्या त्वचेसाठी ती सुवर्णसंधी सोडू नका. रोजच्या आहारात एक डाळिंब नक्की घ्या. आता नंबर 1, त्याला आयुर्वेदात म्हटलंय कुंकुम किंवा केशर. केशर फक्त लावल्यामुळेच त्वचेला ग्लो देत नाही बरं का, तर आतून सुद्धा घेतल्यामुळे खूप ग्लो येतो त्वचेवर. आयुर्वेदातलं आपलं प्रसिद्ध कुंकुमादी तेल आहे ना, ते केशरवरच आधारित आहे. कुंकुम म्हणजेच केशर. खूप सारे ब्रँड्स आहेत आपल्या क्रीम्समध्ये, सिरम्समध्ये, प्रॉडक्ट्समध्ये केशरचा बेस वापरतात, कारण केशर आहेच सौंदर्याचं प्रतीक. अर्थात केशरचा परिणाम फक्त लावल्यानं नाही, आतून घेतला तर जास्त इफेक्ट होतो. केशरमध्ये 2 घटक आहेत, क्रॉसिन आणि सॅफ्रनॉल. हे त्वचेत तयार होणारं जे मेलानिन आहे, रंगद्रव्य ना, त्याच्यावर नियंत्रण ठेवतात. म्हणून मग पिगमेंटेशन, काळपटपणा किंवा पॅचेस हळूहळू कमी व्हायला लागतात. तुम्ही रोज 3-4 केशर काड्या सलग जर 3-4 आठवडे घेतल्या तर त्वचेचा टोन इव्हन होतो, पिगमेंटेशन कमी होतं आणि खूप छान दिसायला लागतो चेहरा. केशर 2 प्रकारे घेऊ शकता तुम्ही. पहिलं म्हणजे केशर पाणी. रात्री 3 ते 4 काड्या केशर तुम्ही 1 कप पाण्यात भिजवून झाकून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी पिऊन घ्या. आणि दुसरा प्रकार म्हणजे केशरचं दूध. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्हाला दूध पचत असेल तर तुम्ही दुधात 3-4 काड्या केशर उकळून पिऊ शकता. त्यामुळे ग्लो येतो, झोप चांगली लागते, मन प्रसन्न होतं. आता केशर किंचित महाग असलं ना तरी त्याचा परिणाम आहे ना त्याच्या रिझल्टपेक्षा खूप महत्वाचा आहे. खूप चांगल्या प्रतीचं केशर असतं ते साधारण 300-350 रुपये पर ग्रॅम असतं आणि एवढा 1 ग्रॅम तुम्हाला पूर्ण महिना पुरतो, म्हणजे रोज 3-4 काड्या लागतात. आपलं हे केशर आहे Arham Ayurvedचं, खूप चांगल्या क्वालिटीचं काश्मीरी केशर आहे, आपल्या कॅटलॉगमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही मागवू शकता.
तर ही झाली आपली 5 SuperFoods. आवळा, मनुका, डाळिंब, बदाम आणि केशर. या सगळ्या 5ही सुपर फूड्समुळे त्वचेची झीज कमी होते आणि मुख्य म्हणजे त्वचेला यंग ठेवणारं जे कोलाजन आहे ना, ते खूप पटींनी वाढतं, म्हणून त्याचा रिझल्ट आपल्याला पोटातून घेतला की नियमित दिसतो. आता तुम्ही प्रश्न विचाराल की हे सगळं रोज खायचं का? तर अशी गरज नाही. जेव्हा आवळ्याचा सीझन आहे तेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी 2-3 महिने सलग आवळ्याचा रस घेऊ शकता. इतर वेळी 1 चमचा आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राश खाऊ शकता. जेव्हा उन्हाळा आहे किंवा ऑक्टोबर आहे, उष्णता आहे, तेव्हा तुम्ही 10-12 काळ्या मनुका खाऊ शकता. आणि रात्री झोपण्यापूर्वी पावसाळ्यात विशेषतः किंवा कोरडेपणा ज्यांना आहे त्यांनी 1 चमचा बदाम तेल रोज गरम पाण्यात घेऊ शकता. डाळिंबाच्या सीझनमध्ये रोज 1 डाळिंब आणि आठवड्यातून 2दा का होईना केशर पाणी किंवा केशर दूध घ्या. अशा साध्या सवयींमुळे सुद्धा तुमची त्वचा हळूहळू आतून बदलेल. जो ग्लो कुठल्याच सिरममधनं, कॉस्मेटिकमधनं मिळत नाही, ते आपलं शरीर स्वतःच तयार करेल. कारण खरं स्किन केअर फक्त बाहेरून लावण्यात नाही, तर शरीराला आतून क्लीन करण्यात किंवा मनाच्या, शरीराच्या हेल्थमध्ये आहे. आणि हे जे आपले 5ही SuperFoods आहेत ना, हे आपलं एकूण आरोग्य चांगलं करतात, त्यामुळे त्याचं प्रतिबिंब आपल्या त्वचेवर दिसतं. तर या सुपर फूड्सचा तुम्ही अनुभव घ्या, तुमचे अनुभव आम्हाला कळवायला विसरू नका. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. त्यातलं कुठलं सुपर फूड तुम्ही वापरून पाहिलं ते आम्हाला कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.